आज तर माझ्या हातामध्ये काही नाहीये, माझे हात रिकामे आहेत.
महाराष्ट्रामध्ये असा चुत्या लोकांना स्थान नाहीये. सगळे तुमची अवलाद.
10:45 वाजता बिचाऱ्यांनी भाकरी झाली आणि लय गोड मटण खायला घातलं. बाबा, कधी आयुष्यात विसरणार नाही.
तर तो पेंगुइन सारखा आवाज असल्यामुळे करणार काय अध्यक्ष महोदय?
कस काय वाटतंय? गारगार वाटतंय. आता कसं वाटतंय?
व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, सुरुवातीला तुम्ही जो व्हिडिओ बघितला तो केवळ तुमचं लक्ष वेधण्यासाठी नाही, तर तुमचं काही गोष्टींकडे प्रकर्षाने लक्ष जावं म्हणूनच आम्ही तुम्हाला दाखवला. खरं तर यातून थोडीशी करमणूक देखील व्हावी हा देखील आमचा उद्देश होता, म्हणून तो व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवला. कसा वाटला कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. चला आता मूळ विषयाकडे सुरुवात करूयात. तर पुण्यामध्ये raj thackeray यांची साहिल जोशी आणि केदार शिंदे यांनी एक मुलाखत घेतली. या मुलाखती दरम्यान raj thackeray यांना नानाविध प्रश्न विचारले गेले. म्हणजे पार uddhav thackeray यांच्यासोबत ज्या युतीच्या चर्चा चालू आहेत तिथपासून ते पहलगामपर्यंत अनेक विषयांवर raj thackeray यांना प्रश्न विचारण्यात आले. कुठल्याही प्रश्नाचं समाधानकारक उत्तर raj thackeray यांनी दिलेलं नाही, अजिबात दिलेलं नाही. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देत असताना ते गडबडून गेल्यासारखे जाणवत होते, आठवून आठवून बोलत असल्यासारखं वाटत होतं. प्रश्नाचं उत्तर देत असताना ते असं काहीतरी त्यांचं होत होतं. आता नेमकं असं का घडलं असावं बरं? आणि इतके अवघड प्रश्न खरंच raj thackeray यांना विचारले का? यातल्या फक्त दोनच प्रश्नांवर आज आपण बोलूया. पहिला प्रश्न हा, uddhav thackeray यांच्यासोबत तुम्ही युती करणार आहात का? यावर raj thackeray यांनी गोलमोल उत्तर देऊन टाकलं. आणि दुसरा प्रश्न जो अत्यंत महत्वाचा आहे, जो raj thackeray यांच्यावर सातत्याने आरोप होत असतो की raj thackeray साहेब तुम्ही वेळोवेळी भूमिका का बदलता, तर मी भूमिका बदलत नाही असं सांगत असताना raj thackeray यांनी तो विषय भलतीकडेच नेला आणि स्वतःच्या भूमिकेविषयी बोलण्याऐवजी दुसऱ्यांच्या भूमिकेविषयी बोलायला लागले. तर या दोन प्रश्नांकडे आज आपण बघूया. raj thackeray यांना विचारले गेलेल्या या दोन प्रश्नांची नेमकी काय उत्तरं दिलेली आहेत, कशी दिलेली आहे आणि कसा त्यांचा स्वतःचा जो गोंधळ झालेला आहे. मूळ मुद्दा, मूळ विषय सुरू करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती करावीशी वाटते. मित्रांनो, प्रपंच परिवाराच्या आपल्या सर्व hindu माता बंधू भगिनी यांच्यासाठी मदत करण्यासाठी आम्ही फील्ड वर्क सुरू केलेलं, त्यामुळे काही दिवस आम्ही बाहेर होतो. प्रत्यक्ष भेटी चालू झालेल्या आहेत, प्रत्यक्ष मदत पोहोचवायला सुरुवात झालेली आहे.
त्यामुळे अनेकांच्या सहकार्य आणि सन्मान निधीच्या पावत्या आम्ही देऊ शकलो नाही, मात्र त्या आता द्यायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे मनामध्ये कुठलीही शंका आणू नका. आपला स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार हा आपल्या परिवाराच्या हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी रात्रंदिवस काम करायला झटायला तयार आहे. आम्ही करतच आहोत. तुम्हाला विनंती आहे की आपल्याकडे तेवढी संसाधनं नाही आहेत, आपल्याकडे तेवढी मोठी यंत्रणा नाही आहे, आपल्याकडे तितका मुबलक प्रमाणामध्ये पैसा नाहीये की आपण वाऱ्यासारखा पैसा, पाण्यासारखा पैसा वाहून टाकू. अर्थात आपल्याला प्रत्येकाची मदत करायची आहे, मात्र हे करत असताना आपल्याकडे साधन संपत्ती सुद्धा उपलब्ध असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून कळकळीचं आवाहन, ज्यांना कोणाला यथायोग्य यथाशक्ती जे सहकार्य करता येईल ते अवश्य करा. आपल्याला आपल्या काही शेतकरी बांधवांच्या घरावर छप्पर बसवायचं आहे. पावसाळा सुरू झालेला आहे, आत्ताच अवकाळी पावसामध्ये अनेकांचं नुकसान झालेलं आहे, आपल्याला त्यांना मदत पोहोचवायची आहे. जसे सगळे डिटेल्स आम्ही तुम्हाला देऊ मित्रांनो, मात्र जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रपंच परिवाराला सहकार्य करा आणि सदस्य बना ही विनंती. गुगल पे, Phone Pay नंबर तुम्हाला देण्यात आलेला आहे. डायरेक्ट बँक ट्रान्सफरसाठी बँकेचे डिटेल्स म्हणजे आपल्या प्रपंच परिवाराच्या बँकेचे अकाउंट डिटेल्स या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. ज्यांना RTGS किंवा डायरेक्ट ट्रान्सफर करायचे ते करू शकता. मूळ मुद्दा, मूळ विषय सुरू करूया. झालंय काय, raj thackeray यांना पहिला प्रश्न विचारण्यात आला की uddhav thackeray यांच्यासोबत तुम्ही जी युती करणार आहात त्या बाबतीमध्ये तुमचं नेमकं काय मत आहे? स्पष्ट बोलण्याऐवजी raj thackeray सरळ बोलून गेले की माझं तेव्हा ते जे बोलणं होतं त्याचा अनेकांनी वेगवेगळा अर्थ काढलेला आहे आणि आता मी जे बोलतोय त्याचा सुद्धा वेगवेगळा अर्थ काढला जाणार आहे. अहो, तुम्ही बोलणार आणि लोकांनी त्याचा अर्थच काढायचा नाही असं कसं होऊ शकतं बरं? raj thackeray म्हणतात की मी बोललो की लोक त्याचे अर्थ काढतात आणि माझं तर तसं काही म्हणणंच नव्हतं. मग काय म्हणणं होतं राज ठाकरेंचं? raj thackeray त्या महेश मांजरेकर यांच्या पॉडकास्टमध्ये काय बोलले आणि आता raj thackeray काय बोलतायत की माझ्या बोलण्याचा वेगळा अर्थ काढण्यात आला. याचा अर्थ किंवा याचा गर्भित अर्थ लक्षात येतोय का? raj thackeray यांना युती करायची नाहीये उद्धव ठाकरेंसोबत, अजिबात करायची नाहीये. आणि कदाचित त्याचमुळे संदीप देशपांडे फ्रंटवर येऊन पहिल्या दिवसापासून सांगत आहेत की जोपर्यंत uddhav thackeray माफी मागत नाहीत किंवा लेखी देत नाहीत की पुन्हा आम्ही तुमच्यासोबत असं वागणार नाही तोपर्यंत चर्चाच नको. आता संदीप देशपांडे इतके निक्षून जर बोलत असतील तर raj thackeray यांच्या परमिशन शिवाय बोलत असतील का? आज raj thackeray असं म्हणत आहेत की माझ्या बोलण्याचा वेगळा अर्थ काढण्यात आला, पण तेव्हा raj thackeray काय बोललेले? तेव्हा raj thackeray असं म्हटले होते की महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या भल्यासाठी आम्ही एकत्र येऊ शकतो, मी तयार आहे, कारण आमच्यातलं भांडण हे अत्यंत किरकोळ आहे. महाराष्ट्र खूप मोठा आहे, महाराष्ट्राचे प्रश्न खूप मोठे आहेत, त्यापुढे आमचं भांडण खूप किरकोळ आहे, असं बोललेले raj thackeray. आणि आज काय बोलताय की माझा त्या बोलण्याचा वेगळा अर्थ काढण्यात आला, मग या बोलण्याचा काय अर्थ काढायचा? वर raj thackeray असं म्हणतात की तुम्हाला काय अर्थ काढायचा आहे तुम्ही काढत बसा, घ्या मी तुम्हाला दिलं खेळायला. म्हणजे ही कुठली मानसिकता आहे? चर्चेत राहण्यासाठी आणि लोकांना गुंतवून ठेवण्यासाठी किंवा या न्यूज मीडियाला चर्चित चर्वण करण्यासाठी काहीतरी पुडी सोडून द्यायची आणि वरतून आपण किती हुशार आहोत, आपण किती बुद्धिवादी आहोत आणि बघा मी तुम्हाला कसा खेळवत असतो हे सिद्ध करायचं. कशासाठी? यापेक्षा जर महत्वाच्या विषयांवर तुम्ही जर चर्चा केली तर काय बिघडेल? पावसाळी वातावरण आहे, अवकाळी पावसामुळे महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अनेक जणांचं नुकसान झालेलं आहे, यावर तुम्ही बोलू शकले असते ना. पण तरीही तुम्ही काय बोललेला आहात की बघा का मी हे बोललोय याच्यावरही अनेक जण अनेक अर्थ काढायला सुरुवात करते. हा झाला यांचा पहिल्या प्रश्नाच्या पहिल्या उत्तराचा भाग. आता यांना दुसरा प्रश्न विचारण्यात आला होता. दुसरा प्रश्न काय होता? तुम्ही भूमिका बदलता असा तुमच्यावर आरोप आहे. यावर raj thackeray चिडले ना, मी कुठे भूमिका बदलतो, मी नाही भूमिका बदलत, भूमिका कोण बदलतं? तर अडवाणींनी भूमिका बदलती म्हणे. 92ला दंगली झाल्या, त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशीचा अडवाणींचा व्हिडिओ काढा म्हणे आणि अडवाणी काय बोलले ते बघा म्हणे. ऍक्च्युली दुसऱ्या तिसऱ्या दिवशी अडवाणींनी इंटरव्ह्यूज दिला नव्हता, अडवाणींनी इंटरव्ह्यू दिला होता तो 2000 मध्ये दिला होता. ज्या 2000च्या इंटरव्ह्यूला raj thackeray म्हणतात की दुसऱ्या तिसऱ्या दिवशी दिलेला इंटरव्ह्यू. raj thackeray यांचं म्हणणं असं आहे की अडवाणी बोलले की मला वाईट वाटलं की बाबरी पडली म्हणून. आता ह्याला भूमिका बदललं म्हणत नाहीत का? अडवाणी काय करतात याच्याशी का तुम्ही ही लाईन का पकडली अडवाणींची? तुम्हाला प्रश्न काय विचारण्यात आलेला की तुम्ही भूमिका का बदलता? मग ती 2 लाखांच्या बाबतीतली भूमिका असो किंवा मग शरद पवार यांच्या बाबतीतली भूमिका असो किंवा narendra modi यांच्या बाबतीतली भूमिका असो किंवा DEVENDRA FADANVIS यांच्या बाबतीतली भूमिका असो का eknath shinde यांच्या बाबतीतली भूमिका असो. आधी म्हणायचं की पवार साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, तेल लावलेला पहिलवान आहे वगैरे वगैरे, त्यांच्या वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतनाला मोठं पल्लेदार भाषण ठोकायचं, वारे माग कौतुक करायचं. त्यानंतर पुण्यामध्ये एका जाहीर कार्यक्रमामध्ये त्यांची मुलाखत घ्यायची, त्यांना प्रश्न विचारायचा की तुमच्या जवळचं कोण, raj thackeray की uddhav thackeray? आणि त्याच्यानंतर पवार म्हणतात की दोन्हीही ठाकरे हॅ हॅ हा हा करत सगळे हसायला लागले आणि टाळ्या वाजवायला लागले.
हे कशासाठी केलं? स्वतःचं कौतुक करून घेण्यासाठीच ना. त्याच्यानंतर जेव्हा निवडणुकांचा काळ समोर आला तेव्हा भाषण करताना काय बोलले? जेव्हापासून महाराष्ट्रामध्ये शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये जातीवाद फोफावला. कोणाची वाक्य? कोण कोणास म्हणाले? राज ठाकरेच बोलले होते ना. राज ठाकरेच या पॉडकास्टमध्ये, म्हणजे साहिल जोशी आणि केदार शिंदेच्या पॉडकास्टमध्ये बोलले की इथून पुढे आपल्याला अभ्यासक्रमामध्ये हा एक समावेश करावा लागेल आपल्याला की कोण कोणास म्हणाले. त्यांचा उद्देश असा होता की अडवाणी, modi हे जे काही बोललेले आहेत, कोणाबद्दल काय बोलले ते यायला पाहिजे. तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं चॅप्टरच राज ठाकरेंचं ठेवा, आमची तर विनंती आहे. पहिले पवार साहेबांचं कौतुक, नंतर पवारांवर सरळ निशाणा की पवारांनी महाराष्ट्रामध्ये जातीवाद केला. त्याच्यानंतर परत पलटी, आता म्हणतायत की महाराष्ट्रामधून ठाकरे आणि पवार हे दोन ब्रँड संपणं अशक्य आहे. संजय राऊत यावर म्हणतात की एक वेळ लोक modi आणि शहा यांना विसरून जातील, ही नावं विसरून जातील, मात्र पवार आणि ठाकरे ही नावं लोक विसरणार नाहीत. अहो, पंतप्रधान आहेत ते, 3 वेळा झाले, 3 वेळा. 60 वर्षांपासून तुमचे नेते भावीच आहेत ना अजून. बरं, raj thackeray हे सुद्धा आता काकांप्रमाणेच भावी मुख्यमंत्री आहेत. त्यांची जबरदस्त इच्छा आहे ना मुख्यमंत्री होण्याची. नेहमीच म्हणतात ना ते की एकदा महाराष्ट्र माझ्या हातामध्ये द्या, सुतासारखा सरळ करून दाखवेन. त्या महाराष्ट्राची त्यांनी जी ती ब्लूप्रिंट तयार केली, अहो ती ब्लूप्रिंट यायला सुद्धा 10 वर्ष लावली यांनी. आज त्या ब्लूप्रिंटचं काय झालेलं आहे यांच्या मनसैनिकांना तरी माहीत आहे का? किती मनसैनिकांनी ती ब्लूप्रिंट बघितली असेल किंवा वाचली असेल का अभ्यास केला असेल तिचा? भूमिका बदलण्याचा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा परत पुढे जाऊया आपण. बडव्यांसोबत माझी नाराजी आहे, माझं भांडण विठ्ठलाशी नाही म्हणत हे बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून अलिप्त झाले. मग काय भूमिका मांडली की उद्धवने असं केलं, उद्धवने तसं केलं, उद्धवने हे केलं, उद्धव असं बोलला, उद्धवमुळे मी बाहेर पडलो. ठीक आहे, मग ते बटाटा वडे, मग ते चिकन सूप वगैरे ते सगळं खाणेपिणे काढण्यात आलं. वाईट वाटत होतं ते बघताना ऐकताना, पण काय करणार, हे बोलतच सुटले होते. आणि आता काय म्हणतायत, नाही नाही, महाराष्ट्राच्या भल्यासाठी आम्ही एकत्र येऊ शकतो, कारण आमचं भांडण हे किरकोळ आहे. किरकोळ भांडण आहे हे समजण्यासाठी या दोन ठाकरे बंधूंना 19 वर्ष लागली. ही भूमिका बदलणं नाहीये का? चला आता अजून एक भूमिका बदलूया आपण, म्हणजे याची भूमिका कशी बदलते हे बघूया. narendra modi यांच्याबद्दल हे काय बोलले सुरुवातीला 14च्या वेळेस, की narendra modi हे देशाचे पंतप्रधान व्हायला पाहिजे. 19ला काय बोलले? लाव रे तो व्हिडिओ, की नरेंद्र मोदींना पंतप्रधान बनवू नका. 24ला काय बोलले? आमचा भारतीय जनता पक्षाला बिनशर्त पाठिंबा. या बिनशर्त पाठिंब्यावरून यांची कशी बिनशर्त खिल्ली उडाली हे सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं. यांना भूमिका बदलणं म्हणत नाहीत का? अशा भूमिका raj thackeray वारंवार बदलत असतात. हा आरोप त्यांच्यावर जो होतो तो उगीच होत नाही, तो खोटा आरोप नाहीये. आणि याच भूमिका बदलल्यामुळे ठाकरे ब्रँडच्या ऐवजी ठाकरे ब्रास बँड व्हायला लागलेला आहे. हे सत्य कोणी नाकारणार आहे का? नाही, अजिबातच नाही. आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे सैनिक आहेत, जे राजभक्त म्हणूया आपण यांना, हे राजभक्त म्हणतात नाही नाही साहेब बोलतात ते करेक्ट बोलतात, साहेब अत्यंत मुद्देसूद बोलतात, साहेबांसारखा विचार करणारा माणूस या महाराष्ट्रामध्ये अजिबातच नाहीये, साहेब असे, साहेब तसे, साहेब कसे, गंगाजलाला हाड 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 करणारे साहेब. पाकिस्तानवर जी लष्करी कारवाई झाली त्याला युद्ध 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 म्हणून त्याची खिल्ली उडवणारे साहेब, स्वतःला हिंदू जननायक म्हणून घेत hindutva वरच टीका टिप्पणी करणारे साहेब, आणि वर म्हणायचं ठाकरे ब्रँड संपणार नाही. हाच आहे का ठाकरे ब्रँड? हा अनेकांना पडलेला प्रश्न आहे जो आम्ही तुमच्याकडे मांडला. आता हा प्रश्न अनेकांना पडलाय हे आम्हाला कसं कळलं? अहो, सोशल मीडिया, फेसबुकच्या काही लोकांच्या कमेंट्स बघा तुम्ही, युट्यूबवरच्या कमेंट्स बघा, ट्विटर बघा, इन्स्टा, या पलीकडे वेगवेगळ्या न्यूज पोर्टलचे जे वेगवेगळे चॅनल्स आहेत, पोर्टल्स आहेत, त्याच्यावरच्या ज्या बातम्या आहेत त्याच्यावरच्या कमेंट्स बघा ना, लक्षात येतं लगेच की लोकांचा रोख कुठे आहे, लोकांना काय जाणून घ्यायचं आहे आणि का जाणून घ्यायचंय हे सुद्धा लक्षात येतं. तेव्हा raj thackeray यांनी ती जी मुलाखत दिली आणि त्या दोन प्रश्नांमध्ये raj thackeray जे गडबडले आहेत त्यातून सुद्धा raj thackeray यांनी भूमिका बदलली. तुम्ही भूमिका का बदलता या प्रश्नाचं उत्तर न देता ते सरळ आडवाणींवर घसरले. बरं, आपल्याकडचे पत्रकार सुद्धा भामटे आहे, विषय लावून धरत नाही, त्यांनी सुद्धा तो विषय तिथे हॅ हॅ करून मारून दिला आणि पुढचा प्रश्न विचारायला सुरुवात केली. लावून धरायचा असता ना तो विषय. raj thackeray या दोन प्रश्नांमध्येच नाही तर मुलाखती दरम्यान विचारल्या गेलेल्या प्रत्येक प्रश्नावर अडचणीत आलेले आहे. त्यामुळे कुठल्याही प्रश्नाचं त्यांनी समाधानकारक उत्तर त्या मुलाखतीमध्ये दिलेलं नाही. फक्त जाता जाता एक मिश्किल टोला मारून गेले की मी mumbai चा, मात्र मुलाखत पुण्यामध्ये कशाला आणि mumbai तकची मुलाखत पुण्यामध्ये कशाला. त्यावर साई जोशी म्हणतो की लवकरच आपण pune तक सुद्धा चालू करूया म्हणून. वा वा वा, टाळ्या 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 टाळ्या, चला निघा. हे यांच्या गाडीत बसून निघून गेले, ते त्यांच्या गाडीत बसून निघून गेले.
संपली मुलाखत. भाऊ, पण ह्या मुलाखतीचं फलित काय? काय घ्यायचं लोकांनी यामधून? म्हणजे raj thackeray भूमिकाच अशी घेतात की यांचे राजभक्त, यांचे समर्थक मनोरुग्ण झाले पाहिजे. समर्थन करायला सुद्धा यांच्याकडे व्यवस्थित शब्द नसतात हो. आपण काय बोलतोय हे सुद्धा यांना कधी कधी कळत नाही. मग हमरी तुमरीवर येतात, मग लगेच सुरू करतात की ही भाजपची लाचार लावारीस कार्टी आहेत. हा त्यांचाच शब्द आहे, लावारीस कार्टी वगैरे. राजकीय लावारीस सध्या कोण झालेला आहे हे मित्रांनो तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये कळवा. ज्यांचा एकही नगरसेवक नाही, ज्यांचा एकही आमदार नाही, ज्यांच्याकडे एक खासदार नाही, ज्यांचा जिल्हा परिषद सदस्य सुद्धा नाही, ज्यांच्याकडे साधी ग्रामपंचायत सुद्धा नाही, ते राजकीय लावारीस नाही तर कोण? हा महत्वाचा मुद्दा. आता यावर काय काय कमेंट्स येतात त्या एकदा बघूया आणि मग त्यावर सुद्धा एक छानसा व्हिडिओ सादर करून आपण चॅनलवर अपलोड करूया. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. मित्रांनो, जाता जाता परत एकदा छोटीशी विनंती, परिवाराच्या योजना सुरू झाल्या आहेत, आपण थेट मदत पोहोचवतोय, फील्डवर्क चालू असतं, त्यामुळे अनेकदा अनेकांचे फोन किंवा अनेकांचे मेसेजेस अटेंड करता येत नाहीयेत, मात्र काम चालू आहे, प्रत्यक्ष कामाला सुरुवात झालेली आहे. लवकरच ते तुम्हाला सगळ्यांना कळेलच, त्याचे सगळे डिटेल्स आम्ही तुम्हाला देणार आहोत. पण आपली यंत्रणा कमी पडत आहे, संसाधनं कमी पडत आहेत, त्यामुळे कळकळीची विनंती आहे, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो ही भावना मनामध्ये ठेवून आपल्या स्वाभिमानी hindu प्रपंच परिवाराचा एक भाग बना, सदस्य बना. यथाशक्ती यथायोग्य तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतंय, सहाय्य निधी, सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवावा वाटतो, तो दिल्या गेलेल्या Phone Pay आणि गुगल पे क्रमांकावर नक्की पाठवा. तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जे पाठवा वाटतं ते पाठवा. ज्यांना डायरेक्ट RTGS करायचं आहे किंवा ज्यांना थेट बँकेतच ट्रान्झॅक्शन्स करायचे आहेत त्यांच्यासाठी आम्ही प्रपंच परिवाराच्या बँकचे अकाउंटचे डिटेल्स या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, एकदा चेक करा. आवाहन आहे, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवार बळकट होईल आणि आपल्यातर्फे आपल्याला अनेकांची मदत करता येईल यासाठी पुढाकार घेता. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू.